नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दोन ओपनचे मैदान चालू आहेत. पहिलं म्हणजे घोटावडे मुळशीला आणि दुसरं मैदान चालू आहे ते नाशिक सिन्नरमध्ये. मित्रांनो, या नाशिक सिन्नरमध्ये आज अ, चिमण्या आपल्याला माहितीच आहे, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या त्याच्या नवीन दावणीला गेला आहे. आणि मित्रांनो, आज त्याच्यासोबत होता तो सम्राट. तुफान असा स्पीड लागला होता मित्रांनो गटाला. एस टी सी लाईव्हवरती मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही बघू शकता नाशिक सिन्नरच्या मैदानाचं. त्याच्यानंतर मित्रांनो आत्ताच सेमी क्रमांक चारमध्ये मित्रांनो पुन्हा एकदा चिमण्या आणि सम्राटने खुल्ला असा सेमी पास केला आहे. तुफान असा स्पीड लागला आहे गाडीला. आणि मित्रांनो, नवीन ज्या मालकाने खरेदी केली आहे त्यांनाच पै त्यांना पहिलाच गुलाल दिला आहे तो चिमण्याने. आणि येणाऱ्या पिढीमध्ये मित्रांनो फुल टॉपमध्ये पळेल चिमण्या. सम्राट सम्राटने सुद्धा चांगली अशी साथ दिली. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा जाऊन बघू शकता एस टी सी लाईव्हवरती सेमी क्रमांक चार तुफान असा स्पीड लागला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनल नक्की.